मागील आठ ते दहा दिवसापासून अंबोडा कलगाव शिवारात बिबट्याचा वावर सुरू असून पाळीव प्राण्यांचे बळी पडत आहे व कोणत्याही क्षणी मनुष्यास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झाली असल्याने या बिबट्याचा बंदोबस्त करण्याबाबत जिल्हाधिकारी यवतमाळ यांना तहसीलदार महागाव यांचे मार्फत अनेक शेतकऱ्यांनी लेखी निवेदन सादर केले. अगोदरच रानडुक्कर, रोही यांच्या त्रासाने शेतकरी मेटाकुटीस आले आहे आणि आता या हिंस्त्र जनावरांमुळे संपूर्ण शिवारात दहशत पसरली असल्याने शेतात दैनंदिन कामकाज करण्यास कोणीही मजूर येण्यास तयार नसल्याने भरीव आलेला खरीप हंगाम हातातून जाते की काय अशी भीती शेतकरी वर्गात निर्माण झाली आहे. शासनाने लाडकी बहीण योजना, मोफत सिलेंडर योजना युद्धपातळीवर राबविणे सुरू केल्याने गावगाड्यातील सर्व महिला भगिनी दररोज हजारोंच्या संख्येने तहसील कार्यालय, बँक व गॅस एजन्सी समोर लाईनीत दिसत असून शेतात निंदन खुरपणाचे काम करण्यास मजूर मिळणे दुर्मिळ झाले आहे आणि त्यात हे नवीन एक संकट शेतकऱ्यासमोर उभे टाकले आहे. अशा आसमानी आणि सुलतानी संकटाला शेतकरी वैतागला असून या जंगली जनावरांपासून पिकाचे, पशुधनाचे व आमचे रक्षण करावे या मागणीचे निवेदन सादर केले आहे. वन विभागाचे कार्यालयास याबाबत पुराव्यानिशी तक्रार करूनही अद्याप कोणत्याही प्रकारचा बंदोबस्त करण्याचे कार्यवाही केल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी याबाबत तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश वन विभागाचे संबंधित विभागास द्यावे, अन्यथा गावठी पद्धतीचे मार्ग नाईलाजास्तव वापरून बंदोबस्त करावा लागेल असा विनंती वजा इशारा सदर निवेदनातून दिला आहे. या निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गोविंदराव देशमुख सवनेकर, विशाल पवार, अध्यक्ष खरेदी विक्री संघ महागाव विनोद पाटील अंबोडा, पंजाबराव करपे, ओंकार भवानकर, सुशील राऊत, विजय वजिराबादे, अमोल राऊत, परमेश्वर गुडूप यांच्यासह परिसरातील इतर अनेक शेतकरी उपस्थित होते. निवेदन सादर करताना तहसीलदारांनी यांनी तहसील कार्यालयास अपुऱ्या कर्मचाऱ्यामुळे दैनंदिन जनतेचे कामे मार्गी लावण्यासाठी खूप विलंब आणि त्रास होत असल्याचे सांगितले. तालुक्यातील जनतेने जिल्हाधिकारी यांना कळवून कर्मचारी देण्यासाठी प्रयत्न करावे.
महागाव तालुक्याच्या शेतशिवारात बिबट्याचा हैदोस वाढला असून यापूर्वी रानडुक्कर, रोही यांच्या त्रासाने शेतकरी वैतागून गेले आणि यात पुन्हा भर या बिबट्याने थैमान घातले असून आजपर्यंत दोन चार मुख्य प्राण्यांची शिकार केली आणि या संदर्भात आमच्या अंबोडा येथील आणि कलगाव येथील शेतकऱ्यांनी वन विभागास लेखी निवेदनाद्वारे कळवले, परंतु त्या ठिकाणाहून कुठलाही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे आज आम्ही थेट जिल्हाधिकारी यवतमाळ, तहसीलदार महागाव यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यवतमाळ यांना कळविले असे असून यापुढे एखाद्या वेळेस मनुष्य सुद्धा तो हल्ला करून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं वनविभागाला माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी त्वरित आदेश करून या बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा, अन्यथा जीव गेलेल्या एखाद्या शेतकऱ्याचा जीव गम गमावल्यानंतर काही उपयोग होणार नाही. आणि या बिबट्यामुळे शेतकरी शेतात मजूरसुद्धा काम करायला येण्यास तयार नाही. सध्या हंगामाचे दिवस जवळ आलेले आहेत, परंतु या बिबट्याची दहशत एवढी काही झाली की शेतात मजूरसुद्धा यायला तयार नाही. आणि अगोदरच मजूर म्हणजे या सरकारने लाडकी बहीण योजना अशा अमुक तमुक योजना काढून सगळे म मजूर आज तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत आणि चार दोन मजूर जर मिळाले ते सुद्धा या बिबट्याच्या दहशतीमुळे येत नसल्यामुळं आम्ही सर्व शेतकरी हैराण झालेले आहोत. त्यामुळं माननीय जिल्हाधिकारी साहेब याची दखल घेतील अशी मी आपणास विनंती करतो.